पोरो नमस्कार. पहा, लक्षात घ्या, पोलीस भरतीची ऍड पडलेली आहे आणि पोलीस भरतीची ऍड पडलेली आहे म्हटल्याच्या नंतर आपलं फोकस असते कोणत्या जिल्ह्यात आपण फॉर्म भरावा. आणि मग त्याच संदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार कास्ट वाईज जागा असतात आणि त्या कास्ट वाईज जागानुसार आज आपण एक लेक्चर घेणार आहे की कोणत्या जिल्ह्यात कास्टनुसार किती जागा सुटलेल्या आहेत. ठीक आहे, तर बघा आपण काय करू मित्रांनो, आज जे आपण विश्लेषण घेणार आहेत ते आहे पुणे जिल्हा. तर पुणे जिल्ह्यामध्ये कास्ट वाईज जर आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघावा लागेल. पुणे ग्रामीणसाठी एकूण जागा आहेत एकोणसत्तर. लक्षात घ्या मित्रांनो, पुणे ग्रामीणसाठी एकूण जागा किती येतात? एकोणसत्तर. पण बऱ्याच जणांची चूक होती, या एकोणसत्तर जागा बघून आपल्याला जाता येणार नाही, त्याच्यामध्ये कास्ट वाईज जागा आहेत मित्रांनो, मग त्याचं आपल्याला विश्लेषण घ्यायचं. ठीक आहे, मग पुणे ग्रामीण मध्ये एकूण जागा आपल्याला सापडल्या एकोणसत्तर. ठीक आहे, मग आपण काय करू, तिथं अराखीव यासाठी एकवीस जागा दिसायला तुम्हाला. ठीक आहे, अराखीव म्हणजेच काय, खुला वर्ग मित्रांनो. ठीक आहे, मग याच्यामध्ये आपण जर पाहिलं मित्रांनो तर अराखीव मध्ये सर्वसाधारण सर्व साधारण सर्वसाधारणसाठी सात जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, व महिला महिलासाठी सहा जागा आहेत मित्रांनो. एक लक्षात घ्या, अरा पुणे ग्रामीण मध्ये एकूण जागा एकोणसत्तर. ठीक आहे, त्यामध्ये अराखीव मध्ये एकवीस जागा आहेत. अराखीव म्हणजेच खुला वर्ग, आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं मित्रांनो सर्वसाधारण मध्ये सात जागा आहेत आणि त्याचबरोबर महिलासाठी सहा जागा आहेत. ठीक आहे, आता जर एक विचार केला मित्रांनो, जर या महिलांसाठी किती जागा आहेत, सहा जागा आहेत. महिलांना जर या दोन्ही जागा मिळून जर विचार केला तुम्ही तर टोटल व्हायले तेरा. ठीक आहे, काय सांगतोय बघा, जर महिलांना सर्वसाधारण मध्ये सुद्धा खेळायचं असेल फाईट तर या महिलांना या सात जणांपेक्षा एक तर जास्त मार्क घ्यावं लागतील किंवा त्यांच्या बरोबर घ्यावं लागतील. लक्षात घ्या मी काय म्हणालो, अराखीव जागा एकवीस, त्याच्यामध्ये सर्वसाधारण सात, महिला सहा, परंतु दोघांची जर बेरीज केली तर एकूण तेरा व्हायल्यात. मला सांगायचंय थोडक्यात तुम्हाला काय, तर महिलांना तेरा जाग्यामध्ये फाईट करता येते, पण केव्हा, एकतर या सहा महिलांना या सात जण इतकेच मार्क घ्यावे लागतील किंवा त्यांच्यापेक्षा जास्त घ्यावं लागतील, तेव्हा त्यांना तेरा जागेमध्ये खेळता येते. जर यांच्यापेक्षा कमी मार्क घेतले तर महिलासाठी जागा येतात सहा. लक्षात आलं असेल. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहे की सांगायचा विषय असा आहे, मग राहिलेल्या जागा कुठे गेल्या? ठीक आहे, तेरा जागा झाल्या आता, मग ज्या उरलेल्या जागा आहेत इथं त्या जागा मित्रांनो समांतर आरक्षणासाठी सोडल्या जातात. ठीक आहे, म्हणजे समांतर आरक्षणावर आपण दुसरा व्हिडिओ घेणारच आहेत, तिथं आपण त्या बाबतीत बोलणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्ही पाहिलं तर अ जा साठी मित्रांनो एकूण नऊ जागा आहेत मित्रांनो. किती जागा आहेत? नऊ जागा आहेत. ठीक आहे, आणि जर मित्रांनो आपण जर पाहिलं इथं सुद्धा सर्वसाधारण सर्व साधारण एकूण पाच जागा आहेत. सर्वसाधारणसाठी एकूण जागा किती येतात? पाच. आणि महिलासाठी मित्रांनो महिलासाठी तीन जागा आहेत आणि उरलेली एक जागा समांतर आरक्षणासाठी सुटते मित्रांनो. ठीक आहे, त्या जर आपण पुढे गेलो अ ज साठी मित्रांनो एकूण जागा आहेत पाच. ठीक आहे, एकूण जागा किती येतात? पाच. इथं जर आपण पाहिलं मित्रांनो तर सर्वसाधारण सर्वसाधारण साठी दोन जागा आहेत. ठीक आहे, महिलासाठी एक जागा आहे मित्रांनो, सॉरी महिलासाठी दोन जागा आहेत. महिलासाठी किती जागा आहेत? दोन जागा आहेत. आणि उरलेली एक जागा आहे का ती समांतर आरक्षणासाठी सुटते मित्रांनो. लक्षात आलं मी काय म्हणालो? अजासाठी एकूण जागा आहेत पाच, सर्वसाधारण दोन, महिलासाठी दोन आणि उरलेली जी एक जागा आहे मित्रांनो ती समांतर आरक्षणासाठी सुटली जाते. ठीक आहे, त्यानंतर जर पाहिलं मित्रांनो तर विजा अ साठी एक जागा आहे मित्रांनो, विजा अ साठी एक जागा आहे. आणि मग जर तुम्ही इथं पाहिलं मित्रांनो इथं सुद्धा जर आपण पाहिलं सर्वसाधारण सर्वसाधारण सर्वसाधारणसाठी एक जागा आहे. आता एक मधून एक गेले काय राहिलंच नाही. मग इथं महिलासाठी एकही जागा नाही, महिलासाठी तुम्हाला एकही जागा नाही मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे महिलासाठी इथं जागा नाहीये, म्हणजेच विजा अ इथं एकच जागा सुटलेली आहे, सर्वसाधारण एक, महिलाला तिथं एकही जागा नाहीये मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या भ ज ब एकूण जागा आहेत दोन. त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं मित्रांनो सर्वसाधारण सर्व साधारण सर्वसाधारणसाठी एक जागा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहिलं मित्रांनो महिला महिलासाठी सुद्धा एकच जागा आहे. मग राहिलं काही? काहीच राहिलेलं नाही. ठीक आहे, आणि त्यानंतर जर आपण विचार केला मित्रांनो भ ज क साठी एकूण जागा आहे दोन. काय म्हणतो बघा, एकूण जागा किती येतात? दोन जागा येतात. ठीक आहे, तिथं जर आपण पाहिलं मित्रांनो सर्वसाधारण सर्वसाधारण सर्वसाधारणसाठी एक जागा आहे. आणि त्याचबरोबर महिलासाठी महिला महिलासाठी सुद्धा मित्रांनो एकच जागा आहे. काय राहिलं काही इथं? काहीच राहिलेलं नाही. ठीक आहे, ड साठी मित्रांनो एकच जागा आहे. भ ज ड साठी जागा किती आहे? एक जागा आहे. इथं जर आपण पाहिलं मित्रांनो, सर्वसाधारण सर्वसाधारण सर्वसाधारणसाठी एक जागा आहे मित्रांनो. किती जागा आहे? एक. मग एक गेली म्हटल्यावर काय उरलंच नाही, तर इथं महिलासाठी महिला एकही जागा नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, काय याच्यामध्ये अवघड नाही. त्यानंतर बी माप्र मित्रांनो, बी माप्र साठी जागा एकच आहे. बी माप्र साठी जागा किती आहे? एक. इथं जर तुम्ही विचार केला मित्रांनो तर सर्वसाधारण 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 साठी एक जागा आहे. एक जागा उरलंच काही नाही तर महिलाला काही सुटणार आहे का? नाही. म्हणजे इथं महिला फॉर्म भरू शकत नाही, म्हणजे महिलासाठी इथं एकही जागा नाही. ठीक आहे. त्यानंतर विमाव मित्रांनो, ई माव, इकडे लक्ष द्या मित्रांनो, ई माव साठी एकूण जागा आहे तेरा. त्यामध्ये सर्वसाधारण साठी मित्रांनो सर्व सर्वसाधारण साठी तीन जागा आहेत आणि महिलासाठी महिलासाठी एकूण चार जागा आहेत मित्रांनो, आणि उरलेल्या जागा समांतर आरक्षणामध्ये जातील. ठीक आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं मित्रांनो, एस सी बी सी साठी एकूण जागा आहेत सात. एकूण जागा किती येतात? सात जागा आहेत मित्रांनो. त्यामध्ये सर्वसाधारण सर्व साधारण सर्वसाधारण साठी चार जागा आहेत. ठीक आहे. सर्वसाधारण साठी किती जागा आहेत? चार. आणि महिलासाठी महिलासाठी जागा आहेत मित्रांनो दोन. ठीक आहे. आणि उरलेली जी जागा आहेत का ती समांतर आरक्षण मध्ये जाईल. ठीक आहे. त्यानंतर E W S E W S साठी एकूण जागा आहेत सात. एकूण जागा किती आहेत मित्रांनो? सात. इथं जर तुम्ही पाहिलं तर सर्वसाधारण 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 साठी जागा आहेत चार. लक्षात घ्या मित्रांनो, सर्वसाधारण साठी जागा किती येतात? चार. ठीक आहे. आणि महिलासाठी जागा आहे मित्रांनो दोन. महिलासाठी जागा आहे दोन. ठीक आहे. आणि मग उरलेल्या ज्या जागा आहेत का त्या समांतर आरक्षणामध्ये जातील. थोडक्यात मित्रांनो आपण बघू लागलो पुणे ग्रामीण कास्ट वाईज ज्या जागा सुटतात त्याचा आपण माहिती पाहिली तर पुणे ग्रामीणला एकूण जागा होत्या एकोणसत्तर. ठीक आहे. त्यामध्ये आपण पाहिलं होतं की अराखीव यासाठी एकवीस जागा होत्या. ठीक आहे. एकवीस जागापैकी सर्वसाधारण सात, आणि महिलासाठी सहा, उरलेल्या समांतर आरक्षण. त्यानंतर आपण पाहिलं अ जा एकूण जागा होत्या नऊ, ठीक आहे, सर्वसाधारण पाच, महिलासाठी तीन, ठीक आहे. त्यानंतर अ ज एकूण जागा पाच, सर्वसाधारण दोन, महिलासाठी दोन. त्यानंतर मित्रांनो वी जा अ एकूण जागा एक, ठीक आहे, मग सर्वसाधारणसाठी एक, महिलासाठी एकही नाही, ठीक आहे. त्यानंतर भ ज ब एकूण जागा दोन, सर्वसाधारण एक, महिलासाठी एक, ठीक आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर भ ज क एकूण जागा दोन, सर्वसाधारण एक आणि महिलासाठी एक. त्यानंतर भ ज ड एकूण जागा एक, मग सर्वसाधारण एक, महिलासाठी एकही जागा राहणार नाही. त्यानंतर आपण पाहिलं वी मा प्र एकूण जागा एक, सर्वसाधारण एक, महिलासाठी एकही जागा राहणार नाही. आणि त्यानंतर आपण पाहिलं होतं मित्रांनो ई मा व एकूण जागा तेरा, सर्वसाधारण तीन, महिलासाठी चार, उरलेल्या समांतर आरक्षणामध्ये जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहिलं एस सी बी सी एकूण जागा मित्रांनो सात होत्या, सर्वसाधारणसाठी चार, महिलासाठी दोन आणि उरलेल्या समांतर आरक्षणमध्ये जातील, आपल्या लक्षात यायला, ठीक आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपण पाहिलं होतं ईडब्ल्यू साठी एकूण जागा आहे सात आणि मग सर्वसाधारणसाठी चार, महिलासाठी दोन आणि उरलेली जागा आहे का ती समांतर आरक्षणासाठी जाणार आहे. अशाच प्रकारे मित्रांनो आपण प्रत्येक जिल्ह्याचं कास्ट वाईज विभाजन करणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. आपण परत याच प्लॅटफॉर्मवर भेटणार आहे. थांबू. जय हिंद.